परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा. मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद, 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 अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद. खाली मुंडकं वर पाय. अमित शहाचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अमित शहाचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. अमित शहाचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. संविधान आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. संविधान आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज लातूर या ठिकाणी, गांधी चौक या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी लातूर शहरच्या वतीने काल संसदेमध्ये भारताचे गृहमंत्री अमित शहा यांनी जे वक्तव्य केलेलं आहे, त्यातून त्यांची मानसिकता आम्हाला स्पष्टपणे दिसत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी या मनुवादी व्यवस्थेचं, या मनुवादी सरकारचे धोरणं काय आहेत. बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन हेतुपुरस्सर वेळोवेळी अवमानित करण्याचं काम या RSS प्रणित भाजप सरकारनं वेळोवेळी केलेलं आहे. यांना बाबासाहेब आंबेडकर परवडणारेही नाहीत आणि त्यांचे विचार यांना आत्मसात करणंही होणार नाही. कारण जेव्हा जेव्हा हे ज्वालामुखी हातात धरायचा प्रयत्न करतील, तेव्हा तेव्हा त्यांची राख झाल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेब आंबेडकर यांच्यासाठी ज्वालामुखी आहेत, कारण बाबासाहेबांचे विचार यांच्या मनुस्मृतींना बाबासाहेबांनी वेळीच जाळून यांची विचारधारा बाबासाहेबांनी तेव्हाच जाळून टाकलेली आहे. त्याच्यामुळं या भाजप सरकारनं आम्हाला असा कांगावा करू नये की बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही किती मानतो. जरी अमित शहानी त्यांच्या भाषणामध्ये जेव्हा त्यांची चूक लक्षात आली, त्यानंतर त्यांनी कव्हर करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांची मानसिकता बाबासाहेब आंबेडकरांचं नाव वेळोवेळी घेऊन स्वर्गवास त्यांना जर पाहायचा असेल, त्यांना स्वर्गवासामध्ये हे करायचं असेल, तर आम्हाला स्वर्गवासाची गरज नाही. कारण या ज्या वर्णव्यवस्थेनं आम्हाला हजारो वर्षापासून ज्यांनी लांब ठेवलेलं आहे, त्या वर्णव्यवस्थेला बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीला जाळून तेव्हाच पायदळी तुडवलेला आहे. आणि ती वर्णव्यवस्था आणि ते स्वर्गवास आम्ही केव्हाच 1956 नंतर लाथाडून टाकलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे, ते संविधान मानणारी, ती लोकशाही मानणारी आम्ही लोक आहोत. आणि बाबासाहेब आंबेडकरांना वेळोवेळी या भाजपने जे टार्गेट करण्याचा वेळोवेळी प्रयत्न केलेला आहे ते आम्ही कधी कदापि खपवून घेणार नाही, हे या ठिकाणी मी स्पष्ट करतो. आणि जे काही या गृहमंत्र्यांनी, या तडीपार गृहमंत्र्यांनी बाबासाहेब आंबेडकरांविषयी जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा जाहीर शब्दात मी इथं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने इथं मी त्याचा निषेध व्यक्त करतो.
सर्वांना जय भीम. आज आपण बघतोय हे गृहमंत्री अमित शहा, जे तडीपार गृहमंत्री आहेत, ते त्यांनी संसदेमध्ये बाबासाहेब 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 या नावाचा त्यांना कंटाळा येतोय की काय, किंवा त्यांना ह्या बाबासाहेब नावामध्ये त्यांना कितीतरी धिक्कार आहे असं त्यांनी दाखवत आहेत. पण त्यांना माहित नाहीये, त्या मूर्ख माणसाला माहिती नाहीये की आपण बाबासाहेबांच्या संविधानामुळे, त्यांनी लिहिलेल्या संविधानामुळे आज मंत्रिपदापर्यंत गेलेले आहेत. हे त्यांनी कसं विसरायचं, कसं विसरले त्यांनी? आम्ही त्यांना ही गोष्ट विसरू देणार नाहीयेत. आणि या लातूर शहरामधून वंचित बहुजन आघाडीकडून त्यांच्या या वक्तव्याला आम्ही सगळेजण जाहीर निषेध करतो. इथून त्यांनी जर माफी नाही मागितली आणि बाबासाहेब नावाचा जप नाही केला, त्यांनी करायलाच पाहिजे. कारण आता आपण बघतोय एखाद्या सरकारी कर्मचाऱ्यापासून ते मंत्र्यापर्यंत फक्त आणि फक्त बाबासाहेबांमुळेच आपण सगळेजण आलेलो आहोत. ही गोष्ट त्यांनी विसर पडलेला आहे. त्यांना त्यांच्या कानाखाली देऊन आपण ही गोष्ट त्यांना दाखवून दिली पाहिजे की बाबासाहेबांचं संविधान, त्यांनी लिहिलेलं जे संविधान आहे त्या संविधानामुळे आज आपण आहेत. म्हणून अमित शहाचा आम्ही सगळेजण धिक्कार करतो. लातूर शहराच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो त्यांनी केलेल्या वक्तव्यासाठी.